अत्यंत अभिमानास्पद अशा या कार्यक्रमाला, जो कार्यक्रम पंधरा वीस दिवसापूर्वी ठरलेला होता, तेव्हा काही नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या इलेक्शनचा मागमूस नव्हता, तो अपेक्षित होता, परंतु एवढ्या लवकर हे लागेल असं वाटत नव्हतं, म्हणून हा कार्यक्रम घेतला. त्यामुळे आज जरा काही गडबड झालेली आहे. नगरपालिकेचे फॉर्म भरायची मुदत ही उद्या आहे. त्या सोसायटीचे सदस्य, चेअरमन सूर्यकांतजी, त्यांचे सर्व सहकारी, सर्व माजी चेअरमन यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की शंभर वर्षाच्या पूर्वी काय समाज होता, समाजाच्या गरजा काय होत्या, शिक्षणाचा अभाव त्या काळात किती होता, या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोरनं आत्ता बसलो होतो तेव्हा मी गेलो. तेव्हा शिक्षण किती जरुरीचं असलं तरी एखादी गोष्ट करायची म्हणलं तर मनापासून तळमळ, ते राजकारण असेल, समाजकारण असेल, संसार असेल, मुलांचं शिक्षण असेल, माणसाच्या मनातली तळमळ ही गरजेची असते. आणि ह्या लोकांच्या एकंदरीत शंभर वर्षाच्या इतिहासाचा जर आपण सारांश बघितला तर समाजाच्या बद्दलची असलेली तळमळ ही निश्चितच गौरवास्पद आहे, कौतुकास्पद आहे. हे पदाधिकारी माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा मी म्हणलं की फक्त नेहमीसारखं याचं भाषण त्याचं भाषण एवढ्यावर भागवू नका, कारण शंभर वर्षापूर्वी जे शेती व्यवसायाच्या समोर जे प्रश्न होते, मग कदाचित पाण्याचे प्रश्न असतील, कदाचित ग्रामीण भागात फोफवलेली शेतकरी वर्गात असलेली सावकारी असेल, याच्यावर नाही म्हणलं तरी महाराष्ट्रात बऱ्यापैकी उपाययोजना, सोल्युशन्स काढल्या गेलेल्या आहेत. आता तुमच्यासमोर व्यवसाय म्हणून बघत असताना दोन प्रश्न मी सातत्याने जे बोलत आलेलो आहोत.
हे प्रश्न मांडण्यासाठी मी म्हणलं एक्सपर्ट लोक बोलवा, राजकारणातली लोक एखाद्या वेळेस बोलवले नाहीत तरी चालतील, कारण राजकारण काय करू शकतं, सत्ता काय करू शकते याच्या मर्यादा गेले तीस वर्षात मी जाणतो. म्हणून विवेक भोईट्यांना बोलवलं, डॉक्टर चोरमलेंना बोलवलं. आता व्यवसायासमोर असलेले प्रश्न काय आहेत? तर भोईटे साहेब आमच्या उजव्या आणि डाव्या कालव्याच्या समोर ऊस बागायतदार हे जो प्रश्न मी मांडणार आहे त्याच्याकडे लक्ष न देता त्यांनी काम चालवलेलं आहे, असंच माझं स्पष्ट म्हणणं आहे. ते म्हणजे जमिनीचा पोत शंभर वर्ष कालवे वाहतात. यांच्या वाडवडिलांनी हे जे सगळे फोटो बघितले तेव्हा मला नाही वाटत सत्तर ऐंशी टनाच्या खाली त्या काळात कधी ऊस आलाच, मला वाटत नाही. प्रामाणिकपणे तुम्ही जर हिशोब केला तर आता आपल्याला सरासरी किती मिळते जिल्ह्याची? तर जिल्ह्याची मला वाटतं तीस टनाच असेल डॉक्टर साहेब, जिल्ह्याची ऊसाची सरासरी चौतीस टन. काय काय अर्थ, म्हणजे एकरी किती झाला डॉक्टर साहेब? त्याच्यावर संसार चालणार आहेत का? वाढती महागाई आहे. याच्यावरही आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून करतोय प्रयत्न, पण प्रतिसादच जास्त मिळतोय का नाही? कारण मी स्वतः दहा वीस वर्षापूर्वीचा प्रयत्न केलेला होता. बागायत सोसायट्यांना पाचशे रुपये भरायला त्या काळात पैशाला त्यांनी नापसंती दाखवली आहे. किती मोठं दुर्दैव आहे. आज पी एच व्हॅल्यू बघितली तर मला वाटतं आठ साडेआठ नऊच्या पुढं नक्की गेलेली असेल. हा प्रश्न सोडवायचा का नाही हे तुम्हाला ठरवायला लागणार. मी जेव्हा खाजगीत लोकांना भेटतो, शेतकऱ्यांना भेटतो, बागायतदारांना भेटतो, तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला ऊस पहिले ऊसापलीकडे काही परवडतच नाही. हेक्टरी पस्तीस टन जर तुम्ही उत्पन्न घेऊन तुम्हाला ऊस परवडत असेल तर एकदा कोष्टक मला नीट मांडून दाखवा, का परवडतं. कुठल्याही जिल्हा बँकेचं लिंकिंग कर्ज की ज्या माध्यमातून बँकेलाही गॅरंटी आणि कर्जदारालाही गॅरंटी आहे, ही कर्जाची व्यवस्था झाली नसती तर तुम्हाला ऊस परवडला असता का? आठ साडेआठ पी एच झाला असताना जमिनीचं पुढचं काय होणार आहे, पुढच्या पिढीच्या हातात आपण काय देणार आहे ह्याचा विचार कधी कोणी केला का?
आणि डॉक्टर विवेक भटनांना मी फोन करून सांगितलं की तुम्ही या. आणि हा जो तिसरा प्रश्न आहे की जागतिक तापमान वाढीचा आणि होणारा हवामानाचा परिणाम आणि त्या योगाने पडणाऱ्या पावसाचा परिणाम, याचा एवढा गांभीर्याने आपण कधी विषय घेतला होता. सरकार नेहमीच सरकारच्या पद्धतीने काम करत असतं. डॉक्टर साहेब, आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर या प्रश्नाच्या चर्चा चालू असतात. पुढं काय जे आपल्या हातात आहे, जे आपल्याला करता येईल. आम्ही बँकेच्या सहवासातनं आम्ही हा प्रयोग करून बघितला, चांगला प्रसाद मिळाला, पण इम्प्लिमेंटेशन नाही. डॉक्टर साहेब, प्रश्न विचारले गेले नाही. तीस हजार लोक आपण बँकेच्या माध्यमातून, तीस हजार मुलं ही आपण बँकेच्या आणि लायन्स क्लबच्या माध्यमातून जोडली गेली होती. काय हा प्रश्न आहे? हा कालवा येण्याच्या आधी जुन्या मंडळींना कदाचित आठवत असेल, कारण ती पिढीच गेली आहे. हा कालवा येण्याच्या आधी पंधरा इंच पावसाचा आपला प्रदेश होता, मोजून पंधरा इंच पाऊस जो येत होता वेळेवर नक्षत्रावर येत होता. मला गेल्या दहा वर्षात तुम्ही एक वर्ष दाखवा की मृग नक्षत्रावर पाऊस सुरू झाला आणि चित्रा हस्त काय जे शेवटचं नक्षत्र आहे तिथं पाऊस संपलेला आहे. <laughs> कधी दाखवा, कोणी दाखवा. मान्सूनच्या पावसाचं वैशिष्ट्यच असं होतं की योग्य प्रमाणात योग्य वेळेस थांबणारा पाऊस आणि योग्य प्रमाणात परत चालू होणारा पाऊस हा केवळ चार महिनेच आपल्या देशात होता. हे जे चक्र होतं हे सगळं हातातून निसटून गेलेलं आहे. या विषयावर डॉक्टर भोईटे साहेब, अवेअरनेस सरकारचं तुम्ही हे सोडून द्या, सरकारवर माझा म्हणजे सरकारी कन्सेप्ट आणि ब्युरोक्रेसी याच्यावर माझा काही फारसा विश्वास राहिलेला नाही. अवेअरनेस इतका व्हायला पाहिजे ते प्रत्येक गावखोऱ्यातला माणूस पुढे येऊन म्हणायला पाहिजे, तरुण मुलं पुढे यायला पाहिजे. त्यांची शेती महामंडळ मंडळं असतात, काही कृषी कंपनी असतात, इथं कमीत कमी चर्चा तरी घडवा की हे काय चाललंय याच्यावरून. सरकारवर अवलंबून राहायची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हे डोक्यातनं काढून टाका. कुठल्याही कोणातल्याही कुठल्याही पार्टीचं सरकार येऊन द्या, महाराष्ट्रापुरतं मी तुम्हाला ठाम सांगेन की दहा खर्च या सरकारमध्ये असे असतात की हे इयरमार्क्ड असतात, अधोरेखित असतात. एखाद्या वर्षाचा प्लॅन किती मोठा असो नाही तो छोटा असो, साधारणतः दहा खर्च मी डिटेल सांगणार नाही तुम्हाला, तिथं त्या एक खर्च जातातच, पैसे पडतातच. थोडक्यात सरकारचा पगार, प्लॅनिंगला ठेवलेले, विकासाच्या दृष्टीने ठेवलेले पैसे आणि त्याच्या बाहेर जाऊन जे आपल्याला काय करायचं आहे याला मर्यादा आहेत. आणि त्या मर्यादा डॉक्टर साहेब आपण लोकांना सांगाव्यात. शेवटचा प्रश्न माझा सांगून मी माझं भाषण अर्धवटच सोडून जाणार आहे. जेव्हा इलेक्शन संपतील तेव्हा परत आपण गोखळीत येऊ. आणि गोखळी गाव माझ्या डोक्यात कायम का बसलं आहे, तर या गावात जर काही पेरलं विशेष करून राजकारणात तर ते सगळ्या गावात पसरतं असा अनुभव आहे. त्यामुळे म्हटलं राजकारण सोडून काहीतरी बोलून जावं. निरा उजवा कालवा आणि निरा डावा झाला, जे पाण्याची तूट आपल्याकडे साठ तिकडं चाळीस, कोणी पाणी पळवलं कोणी नाही पळवलं, हे सगळं सोडून द्या. पण तो भाटघर धरण झालं तेव्हा पुण्याची लोकसंख्या किती होती सांगा ना मला, मलाही माहित नाही. मी राहायला गेलो पुण्याला तेव्हा सहा लाख होते, आता साठ लाख असेल, म्हणजे चिंचवड पिंपरी धरून तर अजूनच. सरकार म्हणून संघटित लोकसंख्या असलेल्या शहराला पिण्यासाठी जगण्यासाठी पाणी देणं महत्वाचं आहे का शेतकऱ्याला महत्वाचं आहे? भाटघर धरणाची क्षमता वाढली नाही, तेवीस टी एम सी वाटप कागदावर काही असून द्या, पिण्याच्या पाण्यासाठी, इंडस्ट्रीसाठी, फलाण्यासाठी. आणि मग हे पाणी कुठनं जातं? निरा डाव्या कालव्यातनंच जात आहे ना, खडकवासल्यातनं ते कसला फाटा आहे त्यांचा इंदापूरला थोडंफार. आणि खडकवासल्याचं पाणी जर पुण्यात जात असेल, वाढीव प्रमाणात जात असेल आणि पिण्यासाठी उपलब्ध पाणी हे फक्त निरेचंच राहिलं असेल आणि ते जर शहरांच्याकडे जायला लागलं तर तुमच्या शेतीचं काय होणार? कधी विचार केलाय कोणी?
मी फलटण सोडलं तेव्हा फलटणची लोकसंख्या सहा हजार होती, आज फलटणची संख्या बावन्न हजारावर आहे. कुळकी आणि जाधववाडी धरली तर लाखावर आहे. पाणी कुठनं आणायचं? डॉक्टर साहेब, काही प्रश्न असे आहेत शाश्वत भविष्याच्या दृष्टीने माझ्यासारख्या थोडंसं वाचणाऱ्या आणि जास्त विचार करणाऱ्या परंतु उत्तर न सापडणाऱ्या सद्गृहस्थाला, मला सद्गृहस्थ समजतात अशी माझी समजूत आहे. हे प्रश्न तुम्हालाच पुढे न्यायला लागणार आहेत विदाऊट गव्हर्नमेंट एड. हे बाकीचे सगळं चाललंय ना, हे सगळ्यात मलमपट्ट्या आहेत, दुसरं काही नाही. या जखमा इतक्या खोल गेलेल्या आहेत की कधी न भरून येणारा सबंध तीस सत्तर ऐंशी टक्के आपला समाज हा शेतीवर अवलंबून राहणारा समाज आहे. मान्य डॉक्टर साहेब. त्यांच्या पुढच्या भविष्याचा प्रश्न आहे, आपण काहीच बोलत नाही. आपण मॅक्झिमम काय बोलतो? आता सीझन सुरू झाले, एफ आर पी किती, ह्याच्या पलीकडे इथं बसलेल्या कुठल्या माणसाने सांगावं, माझ्या डोक्यात काही नाही. दिवाळीला किती, अगदी जो अभ्यास करणारा असेल साखर एवढी आहे तर मग एवढे हिशोब, ह्याच्या पलीकडे तुम्ही जाऊन विचार का करत नाही? आणि हा विचार व्हावा. बोलायचंच म्हटलं तर अजून एक सांगून जातो, कदाचित माझी बातमी चुकीची असेल, तर केंद्राच्या सहकार खात्यात अमित शहांच्याकडे सरकार असल्यामुळे, खातं असल्यामुळे बराचसा दिलासा आपल्याला सहकार खात्याला मिळतो. कारखान्याचे इन्कम टॅक्स माफ केले जे काँग्रेसच्या आमदारांनी कधी कोणी माफ करू शकले नाहीत, ते त्यांनी केले. परंतु आपली त्रिस्तरीय योजना आपली राहते की नाही डॉक्टर, याविषयी मला शंका आहे. म्हणजे राज्य बँक, नाबार्ड राज्य बँक, जिल्हा बँक, सोसायट्या, ही जी संस्था रचना आहे ह्याची मला शंका वाटते. आणि मग ही जर गेली तर गावागावात सहजासहजी मिळणारं कर्ज, अन्य प्रश्न, याच्यावर परिणाम होईल का नाही हे तुम्हीच बघा. विषयावर खोल आपल्याला बोलायला लागणार आहे, विचार करायला लागणार आहे. परंतु दुर्दैवाने माझ्यासारख्याला बोलताना बोलतो मी, म्हणजे इथनं पायऱ्या उतरल्या की माझ्या डोक्यात हे विचार जाणार, कुठल्या वॉर्डात कोणी काय केले हे बघायला लागणार. राजकारणाला अवास्तव महत्त्व देऊन भविष्य असलेलं जे अंधारमय झालेलं आहे, काही चुका आपल्या आहेत, भरपूर चुका आपल्या आहेत, काही चुका धोरणात्मक आहेत.
त्याच्यावर जर उहापोह झाला नाही आणि जाणीव जर झाली नाही तर मला पुढचं मी नसेल, माझी मुलं बाळं असतील, तुम्ही नसाल, तुमची मुलं बाळं नसतील. आणि चौथा शेवटचा प्रश्न की मुलांना तुम्ही शिकवता, आनंदाची गोष्ट आहे. शिक्षणाचं प्रमाण ग्रामीण भागात वाढण्यासाठीच माझ्या पणजोबांनी शाळा काढली. आपण शेती शाळा बांधली, कॉलेज बांधलं, नंबर एक वाढवलं. सहज एकदा शेती शाळेत मी कार्यक्रमाला गेलो होतो. मी प्रश्न केला की तुम्ही आता ग्रॅज्युएट होणार, बी एस सी होणार, अजून होणार, फलाना होणार, काय होणार, ते काय विषय मला कळत नाही. एवढं शिकून तुम्ही काय करणार, शेतीच्या बांधावर जाणार का? आहे का उत्तर? आई वडील म्हणून तुमच्याकडे आहे. त्या मुलांनी आपला हातवर केला नाही असं नाही. आणि मग माझ्यासमोर त्या प्रश्न निर्माण झाला की शेतीला शाश्वत नफा जोपर्यंत आपण करून देत नाही तोपर्यंत तरुण वर्गच तुमच्या शेतीकडे येणार नाही. नोकऱ्या धंदा काय त्यांच्या डोक्यात असेल ते. हे विचार आहेत. विचार मांडण्यापलीकडे मी तर काही करू शकत नाही. विचार तुमच्यापर्यंत या निमित्ताने पोहोचावेत, या निमित्ताने आवर्जून मी इथं आलो. चांगल्या कार्यक्रमाला उपस्थिती लाभणं आजकाल अवघड झालेलं आहे. घाई गडबडीत का होईना हे सगळं झालं. आपल्या सोसायटीला शुभेच्छा. ठेवलेली परंपरा आपण पुढे पाळावी ही विनंती आणि जाण्यासाठी परवानगी.